तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या बारामतीत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने वर्चस्व कायम राखले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर पहिल्यांदा झालेल्या या निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. जिल्हा परिषदेच्या सहापैकी सहा जागांवर तर पंचायत समितीच्या 12पैकी 10 गणात राष्ट्रवादी काँग्रेसने दणदणीत विजय संपादन केला. पंचायत समितीतील सुपे व शिरसुफळ गणात भाजपच्या दोन उमेदवारांनी विजय संपादन केला. या दोन्ही जागेवर राष्ट्रवादीने उमेदवारी दिली नव्हती. राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार म्हणूनच या भाजपच्या दोन्ही उमेदवारांची चर्चा होती. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी विरोधात भाजप, बसपा तसेच शिवसेना, मनसे हे पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. काही जागा वगळता भाजपाने सर्व ठिकाणी उमेदवार दिले होते, तर बसपा व शिवसेना, मनसेने काही ठिकाणी उमेदवार उभे केले होते. मात्र दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर कोणीही प्रचार यंत्रणा राबवली नाही. राष्ट्रवादीच्या बाजूने सहानुभूतीची लाट तयार झाली होती. बारामतीकरांवर दुःखाचे सावट होते. त्यामुळे मतदानादिवशी देखील मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचे दिसून आले. यंदा बारामतीत मतदानाचा टक्का त्यामुळे घसरलाय. एकूण 54.90%च मतदान झालं. सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी 10 वाजता मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाली. त्यानंतर राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी विजयी आघाडी येण्यास सुरुवात केली. राष्ट्रवादीचा हा विजयी झंझावात कायम राहिला. भाजप, शिवसेना, बसपा यांचा निवडणुकीत सुपडा साफ झाला आहे. MCN news मराठीकरिता कृष्णमूर्ती जगताप, बारामती.
शिरसुफळ बनवली गटातून दादांनी मला उमेदवारी दिली होती. मी भरघोस मताने निवडूनही आले. मी माझं यश दादांना शहापूर समर्पित करते. दादांनी बांधलेले नियम आणि शिस्त याचे मी पालन करेन आणि त्यांच्या शब्दासाठी कटिबद्ध राहील.